जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा कुणबी बांधवांना बांधवांनो मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीतर्फे आपण तहसील आणि आपल्या जिल्हाधिकारी परिसर कार्यालयामध्ये आपल्या बांधवांसाठी उपलब्ध असतो. तर आपले आज करम येथील आपले बांधव सगळे सोयरे पोते कंपनी आलेले आहे आणि ते आमच्या बाजूला रणेर सर आहेत. तर पोते कंपनीनं आतापर्यंत काय काय केलं ते दोन मिनिटात ते सांगतील आणि नंतर आपण एका मिनिटात रणेर सरचं मनोगत घेऊया. पोते सर बोला, आपण आतापर्यंत काय काय केलं ते.
मी गाव नमुना एक खासरा पत्र, गाव नमुना तेहतीस चौतीस भेटला नाही.
बरोबर आहे. बरं
अं, गाव नमुना चौदा, वंशावळी.
बरं हां, म्हणजे तुम्ही डॉक्युमेंट सगळे काढले.
हां, काढली, काही निघालं नाही.
म्हणजे हे मी याच्यासाठी बोलायलो की बऱ्याच लोकांना माहिती नाही, खासरा कंपल्सरी काढायचं आहेच, जनगणना काढायचीच.
हो हो.
मग आपल्या बऱ्याच मराठ्यांना असं वाटतं की नाही निघालं म्हणजे काढायचं नाही. हे मूळ डॉक्युमेंट आहेत आपले जे तुम्ही काढलेत, त्यामुळं तुमचं अभिनंदन.
हे हो हो
आणि पोते कंपनीची नोंद आणखी कुठं चालणार नाही तुमची?
हो हो नाही, कुठंच नाही.
तर आजूबाजूला पोते कंपनीचे गाव कोणकोणते आहेत आपले?
हं,
देवठाणामध्ये सर आणि करम.
हां, करम आणि देवठाणा.
हां.
तर देवठाण्याला आपण काही संपर्क केला का?
नाही सर.
बरं, करूया आपण. आणि मी मग आता व्हिडिओमध्ये पण हे पोते जर आपण मुद्दाम करून सांगूया की कुठे असले तर आपल्याला मिळून जाईल जिथे असेल तिथं.
हो.
आणि इथं आमचे आहेत रणेर सर. रणेर सर, आपल्या आजूबाजूला कुठं आली नोंद आपली?
नाही, रणेरची आली.
तुमचं रणहेर आहे ना आणि रणेर, तर ॲक्च्युली रणेरची आली, परंतु तुमचा आता ते याचा प्रॉब्लेम आहे डॉक्युमेंटरी, तर तेच आहे, ते आपल्याला शपथपत्र घेऊन करून घेऊ आपण ते.
हां, रणेर. करून काय
हां, रणेर आणि रणहेर एकच आहेत, आहे की नाही?
डिग्रेसला रणेर आहे ते.
हां हां, एकच आहेत ते, फक्त ते डॉक्युमेंटरी प्रॉब्लेम आहे.
रणेर आणि रणेर एक.
रणेरची नोंद आली सर याच्यातमध्ये आपल्या बाबळगावमध्ये, तर आपण त्याचं शपथपत्र वगैरे घेऊ.
बरं,
आणि जर कुठं रणहेर नावाची आली तर मग आपण ते करूया, चालतंय ना?
चालतं ओके.
बाकी आपण खासरा वगैरे काढलाय सर,
नाही, आता काढून घेऊ कचरा.
त्यासाठीच आलात आज. ठीक आहे, धन्यवाद. तर बांधवांनो, हे छोटे छोटे व्हिडिओ आपले शेअर करा, जेणेकरून आपले पोते बांधव किंवा रणहेर आडनावाचे असलेले महाराष्ट्रभरातून कुठून तरी आपल्याला मिळेल. आणि सगळ्यांना शेअर करा, प्रत्येकापर्यंत आपला व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.